नमस्कार मैत्रिणींनो, शेवग्याच्या शेंगांचं सूप अगदी सोप्या पद्धतीने कसं करायचं ते मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. बघा, या ठिकाणी मी साहित्य घेतलेलं आहे. शेवग्याच्या शेंग्या घेतलेल्या आहेत 5 ते 6, तुम्हाला जशा वाटल्या तशा घ्या. खूप जाड शेंगा मुद्दाम आणल्या आहे सूपसाठी. आणि हे साहित्य घेतलं आहे, एक छोटा कांदा, आलं, लसूण, टोमॅटो, तिखट, मीठ आणि एक लिंबाची फोड. तर हे साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. शेंगा मी या ठिकाणी कापून घेतल्या आहेत आणि शेंगा बुडेल एवढंच पाणी त्यात घेतलेलं आहे. हा टोमॅटो, कांदा, लसूण, आलं, तिखट, मीठ सर्व साहित्य आपल्याला यात टाकायचं आहे. फक्त लिंबाची फोड घालायची नाही आहे, त्याचा रस टाकणार आहोत. हे सर्व आपण आपल्या मनाप्रमाणे घेऊ शकतो. नंतर शेंगा जाड असल्यामुळे त्याच्या मी 3 ते 4 शिट्ट्या केलेल्या आहेत. शेंगा बारीक असल्या तर तुम्ही 2 शिट्ट्या केल्या तरी चालेल. जाड शेंगा थोड्या शिजायला वेळ लागतो म्हणून मी 3 ते 4 शिट्ट्या केलेल्या आहेत. बघा किती जाड शेंगा आहे, तिला गरसुद्धा भरपूर आहे. या ठिकाणी त्या पूर्ण शिजलेला आहे. नंतर पुरणाची चाळणी घेतली आहे. हे पाणी थोडा कुकर गार झाल्यानंतर ते आपल्याला निथळून घ्यायचं आहे. आणि शेंगा तुम्ही चमच्याने किंवा उलथणीने सुद्धा त्याचा गर काढू शकतात, पण मी थोड्या त्या पूर्ण गार झाल्यानंतर मिक्सरला त्या फिरवून घेतलेल्या आहेत. मिक्सरला फिरवल्यानंतर बघा या ठिकाणी त्याचा संपूर्ण चोथा बाजूला निघाले आहे आणि याप्रमाणे ते गाळून घेतलेलं आहे. यात काहीही शिल्लक राहिलं नाही. बघा, शेवग्याच्या शेंगा आणि कांदा घातल्यामुळे मस्त सार घट्ट झालेला आहे. तर या ठिकाणी आपण त्याला गॅसवर एक उकळी आणून घेणार आहोत. यात काहीच घालायची गरज नाही आहे, सुरुवातीलाच आपण सर्व घातलेलं आहे. फक्त तुम्ही थोडी टेस्ट करून बघा, त्यात मीठ कमी असेल किंवा लिंबू कमी असेल तर तो तुम्ही घालू शकता. आणि या ठिकाणी आपलं गरमागरम सूप तयार झालेलं आहे. बघा किती मस्त घट्ट झालेला आहे. तुम्हाला जसं घट्ट पातळ जसं आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही त्यात पाणी घालू शकतात. आपल्याला याला फोडणीसुद्धा द्यायची गरज नाही आहे. अगदी खूपच सुंदर झालेला आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.